बघा मित्रांनो कशा खातायत कोंबड्या. बघा बघा, आहा नांदखुळा बघा, हा नांदखुळा आहे, ओनली गावरान कोंबडी. बघा बघा बघा, हा हा भिल्या औ. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, आज जरा ऊन पडलेलं आहे. चार दिवस झाले लगातार दन दन पाणी सुरू आहे. आहे का मित्रांनो, तुमच्या इकडे पण असेल असं पाणी दन दन? हो. बघा मित्रांनो, मी आता घास टाकलेला आहे बकऱ्यांना. बघा, बघू शकता तुम्ही कशा आवडीने खातायत घास. हा आमचा वाघ्या निवांत झोपलेला आहे, ना टेन्शन ना काय काम ना धंदा, ओनली झोपा काढा. आहे का मित्रांनो? बघा मित्रांनो, इथे बसतात रोज कोंबड्या आमच्या. बघा मित्रांनो, आहा कसा कोंबडी आहे. आज का नाही दिलं मित्रांनो, आज रिकामा हे झालं. बघा मित्रांनो, हा जो कोंबडा दिसतो तुम्हाला, याची तब्येत थोडी बिघडलेली आहे, याला ताप आल्यासारखं झालेला आहे. मी त्याला लिक्सन पावडर दिलेली आहे, तर तो दोन दिवसात बरा होऊन जाईल. कालच्यापेक्षा आज त्याला बरा बरं वाटत आहे. कसं बघा मित्रांनो, काल तो हालेन पण नव्हता, हालेन पण सुद्धा नव्हता, आज तो पळायला तयारीत आहे. आहे का मित्रांनो, कसा पळतोय. मित्रांनो, या शेळीचे आता पंधरा दिवस राहिलेले आहेत, पुन्हा हिची पंधरा दिवसानंतर डिलिव्हरी होणार आहे. ही तिची पहिली पाट आहे, तिला तीन महिने झाले आहे, ओनली तीन महिने बस, जास्त काहीच नाही. तर बघा मित्रांनो, आपण आज अंडे पाहूया किती निघलेले. इथे काय नाही, इथे काय नाही, या खोप्यात काय नाही आज. या खोप्यात पाहू.
मित्रांनो, ती कोंबडी नेमकीच अंडे देऊ लागली, तर आपण इथे आलो. तर सध्या काय ना दिलेलं, ती आता अर्ध्या घंट्याने देईल. आता मित्रांनो साडेचार वाजले ना संध्याकाळचे. बघा मित्रांनो, आमच्याकडे हे यंत्र आहे, पाचशे रुपये रोजानं सुरू आहे. हळदीला, भेंडीला, तुरीला, सोयाबीनला, भुईमुंगाला, उडदाला, कांद्याला खत घालण्यासाठी त्याचा पाचशे रुपये रोज आहे मित्रांनो. मित्रांनो, मी कोंबड्या आत बोलवतोय पुन्हा. बघा मित्रांनो, आल्या का मित्रांनो? आवाज ऐकताच. आहा आओ आहे का मित्रांनो? तो पहा बघा मित्रांनो, आमच्या फार्ममध्ये दोनच कोंबडे आहेत. एक हा मोठा आहे आणि मग हा तुम्हाला तो दुसरा दाखवला होता तो सुद्धा आहे. बस मित्रांनो, दोन कोंबडे आहेत. हा आम्ही हजार रुपयाला एवढूसे पिल्लू आणले होते दोन दिवसाचे. बघा मित्रांनो, आता तो केवढा झाला आहे. त्याची किंमत आहे मित्रांनो पाच हजार रुपये. कोणाला लागत असेल तर मिळेल मित्रांनो, ओनली पाच हजार रुपये. बघा मित्रांनो, ते कशी भांडणं करत आहेत. बघा मित्रांनो, यो डब्ल्यू डब्ल्यू य.